नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मुलाखत तंत्राचे सहभागीनुसार आणि प्रक्रियेनुसार मुलाखताची उपप्रकार कोणकोणते पडतात त्यावर आपण सविस्तर चर्चा केली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण मुलाखत तंत्राचे उर्वरित जे प्रकार आहेत त्या प्रकारांबद्दल सविस्तर माहितीही घेणार आहोत. आता मुलाखतीचे जसे सहभागी किंवा प्रक्रियेनुसार असे वेगवेगळे प्रकार पडत असतात, त्याच पद्धतीने माध्यम किंवा चानलनुसार मुलाखतीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार हे पडत असतात. आता इथे काय होत असतं की मुलाखतकार असेल किंवा मुलाखत ज्याची घ्यायची असेल ती व्यक्ती असेल, या दोनही गो म्हणजे व्यक्तींचा जर विचार केला तर मात्र बऱ्याच वेळेला माहिती संकलनासाठी अनेक अडचणी येतात. काही वेळेला आपल्या जवळच्याच व्यक्ती तिथे असतील असं नाही आहे, तुम्हाला इतर देशातूनही काही व्यक्तींची मुलाखतीची गरज पडू शकते किंवा इतर राज्यातून काही गर गरज पडू शकते किंवा आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणापेक्षा ज्याची मुलाखत घ्यायची आहे त्या त्या व्यक्तीचं अंतर बऱ्याच वेळेला जास्त असू शकतं. मग अशा वेळेला त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं किंवा ती व्यक्ती आपल्यापर्यंत येणं यामधला जो काही कालावधी असतो तो अनेक वेळेला क कठीण असतो किंवा एकमेकांच्या वेळा तिथे जमत नाही आहे. कारण दोघांच्या नोकरी व्यवसायाचा जर विचार केला तर मात्र आपल्याला लक्षात येतं की इथे कुठेतरी दोघांची सांगड घालणं थोडंसं कठीण होत असतं. मग दुसरा पर्याय काय, आपलं वेळ पण साध्य झाला पाहिजे, आपल्याला माहिती पण मिळाली पाहिजे, समोरच्या व्यक्तीला त्रासही होता कामा नये आणि सगळ्या गोष्टी जुळवून कशा येतील याचा विचार करता माध्यम किंवा चानलनुसार मुलाखत घेण्याचा हा एक प्रकार आहे. त्यामध्ये दूरध्वनीद्वारे मुलाखत आपण काय करत असतो, घेत असतो, त्याला टेलिफोनिक interview असं म्हणत असतो. या ठिकाणी काय होत असतं की एकमेकांच्या उपस्थितीचा जर विचार केला तर उपस्थितीनुसार समोरासमोर येणं शक्य नाही, तर मग मधला पर्याय काय की एखादं माध्यम, माध्यम म्हणजे आता इथे दूरध्वनी, मग दूरध्वनीद्वारे एखाद्या व्यक्तीची मुलाखत आपण घेऊ शकतो आणि त्याद्वारे तुम्हाला सं संशोधनाच्या दृष्टिकोनातून जी काही माहिती अपेक्षित असते ती माहितीसुद्धा तुम्ही काय करू शकता, त्या व्यक्तीकडून घेऊ शकता. बऱ्याच वेळेला ऑनलाईन पद्धतीने मग स्काईपचा वापर कराल किंवा वेगवेगळे समाज माध्यमं जी काही आहेत किंवा ॲप वगैरे जी काही आहेत, मग गुगल मीट असेल किंवा तुम्हाला झूम मीट वगैरे असेल, तर या माध्यमातून सुद्धा तुम्ही काय करू शकता, मुलाखत ही घेऊ शकता आहात. शेवटी काय आहे की आपल्याला जे अपेक्षित आहे ती बाब आपल्याला मिळणं गरजेचं आहे, ते साध्य होणं गरजेचं आहे. मग यासाठी कमी वेळ आपल्याला म्हणजे असेल आणि त्या वेळेत त्या वेळेत आणि किंवा त्या समोरच्याची उपलब्धीचा जर विचार असेल किंवा त्याला जर काही अडचण असेल तर या सगळ्या बाबींचा एकत्रित विचार करता ऑनलाईन पद्धतीने मुलाखत घेणं हा एक सुद्धा काय एक चांगला पर्याय आहे.
बऱ्याच वेळेला ईमेलद्वारे सुद्धा मुलाखती घेतली जाते. आता इथे काय होत असतं की ईमेलद्वारे आपण ज्यावेळेला मुलाखत घेत असतो तर त्यावेळेस माहितीची गोपनीयता मात्र जास्त राखण्यासाठी इथे मदत होत असते. शेवटी काय आहे की ज्याला तुम्ही प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नाचं उत्तर समोरचा व्यक्ती तुम्हालाच पाठवू शकतो, तो इतर कोणालाही पाठवू शकत नाही. आणि म्हणून तुमच्या मेलला आलेलं जे काही उत्तर असतं ते उत्तर तुम्ही काय करू शकतात, ऑथेंटिक घेऊ शकतात. त्याच्यामुळे तुमच्या माहितीची गोपनीयता सुद्धा काय होऊ शकते, इथे राखू शकते. म्हणजे अशा पद्धतीने मा माध्यम किंवा चॅनल या प्रकारांचा वापर करून तुम्ही मुलाखत सुद्धा घेऊ शकता. आता मुलाखतीचे इतर जे काही प्रकार आहेत त्यामध्ये आहेत औपचारिक प्रकार आणि अनौपचारिक प्रकार. म्हणजेच फॉर्मल आणि नॉन फॉर्मल interview टेक्निक नेमकं काय आहे हेही फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी काय होत असतं की अगोदरच तुम्ही प्रश्न तयार करत असतात, अगोदर तुमचं सगळं काही ठरलेलं असतं, वेळ, तारीख, ठिकाण, ड्रेस कोड ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या ठरलेल्या असतात. आणि मग मुलाखतीपूर्वी तुम्ही या सगळ्या बाबींचं नियोजन केल्यामुळे तुम्ही औपचारिक आणि अनौपचारिकरित्या काय करू शकता, मुलाखत ही घेऊ शकतात. आता औपचारिक म्हणजे काय की तुम्ही ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत या सगळ्या ठरवलेल्या असताना असतात आणि शिवाय त्याच्यासोबत तुमची मुलाखत सूचीसुद्धा तयार असते, म्हणजे प्रश्नसूची तुमची तयार असते. पण अनौपचारिकरित्या तुम्हाला मुलाखत घ्यायची असेल तर तुमचे बाकी सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात, पण ओघाओघाने काही प्रश्न असतात किंवा अनुषंगिक बाबीने काही प्रश्न येत असतात ते तुम्ही काय करू शकतात, अनौपचारिकरित्या त्या समोरच्या व्यक्तीकडून मा माहिती काढून घेण्यासाठी विचारू शकतात की जेणेकरून तुम्हाला संशोधनाच्या दृष्टिकोनातून सखोल माहितीही प्राप्त होईल. पुढचा जो काही प्रकार आहे तो आहे परिस्थितीजन्य मुलाखत, म्हणजे सिच्युएशनल interview असं आपण त्याला म्हणत असतो. म्हणजे काय की समोरच्या व्यक्तीपुढे एखादी समस्या असेल, एखादा प्रश्न असेल, ती काय केली जाते, त्याच्यापुढे सर्वसामान्यपणे ठेवली जाते आणि त्या दृष्टिकोनातून त्या व्यक्तीचं मत नेमकं काय आहे, त्याला नेमकं काय वाटतं आहे, तो अशा पद्धतीची परिस्थिती जर तुमच्या पुढे असेल किंवा अशा पद्धतीचा जर प्रश्न तुमच्यासमोर जर उभा ठाकला असेल तर तुम्ही नेमकं त्यावेळेला काय करणार, अशा दृष्टिकोनातून समोरच्या व्यक्तीला काय केलं जातं, असे प्रश्न टाकले जातात आणि त्या अनुषंगाने तो परिस्थितीनुसार नेमकं काय उत्तर देईल, त्यावर तो काय उपाय करू शकेल किंवा काय माहिती देऊ शकेल, असं आपण काय करू शकतो, जाणून घेऊ शकतो आहे. म्हणजेच काय की प्रश्नांच्याद्वारे तुम्हाला माहिती मिळवता येते असं नाही आहे, तर एखादी समस्या असेल किंवा एखादं कोडं असेल, तुम्ही काय करता त्याच्यापुढे ठेवता आणि अशा परिस्थितीत मग तुम्ही काय करणार, कसा निर्णय घेणार, अशा पद्धतीचे प्रश्न उपप्रश्न तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला करू शकता आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सखोल माहिती जी आहे ती संशोधनाच्या दृष्टिकोनातून ही मिळवता येते आहे. म्हणजे मुलाखत तंत्र जे आहे हे किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याकडे स्किल कसं असणं गरजेचं आहे, कारण एकदा साधं सोपं तंत्र नाही आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल असणं महत्त्वाचं आहे किंवा तुमच्याकडे क्वेश्चनिंग स्किल असणं महत्त्वाचं आहे. शिवाय इन्स्टंट क्वेश्चन कसा तयार करून पटकन त्याच्याकडनं उत्तर कसं काढून घेता येईल या प्रकारचं कौशल्यही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तरच हे मुलाखत तंत्र जे आहे ते आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो आणि संशोधनाच्या दृष्टिकोनातून चांगली माहितीसुद्धा तुम्हाला काय करता येते आहे, घेता येते आहे.
अशा रीतीने.
मित्रांनो, आता आपण मुलाखतीचे वेगवेगळे प्रकार जे आहेत, ते चार प्रकार आपण मुख्य प्रकार चार आहेत, तर त्यापैकी आपण सहभागी संख्येनुसार किंवा प्रक्रियेनुसार किंवा माध्यम किंवा चानलनुसार आणि इतर काही प्रकार जे आहेत असे वेगवेगळ्या प्रकारातील उपप्रकारांचा आपण काय केलेला आहे, सविस्तर अभ्यास हा केलेला आहे. पुढील भागात आपण मुलाखत तंत्राचे गुण नेमके काय आहेत किंवा त्याच्या मर्यादाही नेमक्या काय आहेत याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.